जय श्री Navnath Maharaj की. नवनाथ महाराजांचे मंत्र, नवनाथ महाराजांच्या कथा ऐकल्यानंतर घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकता जाणवते. भूतबाधा, करणीबाधा, वाईट दोष यापासून आपलं संरक्षण होत असतं. म्हणून नवनाथांची ही कथा नक्की ऐका. तुमच्याही जीवनात सकारात्मक बदल झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर आपण कथेला सुरुवात करूयात. जय नवनाथ, जय गहनीनाथ महाराज. आज आपण ऐकणार आहोत नवनाथ अवधूतांच्या अनोख्या शक्तींची, मनाला थरारून सोडणारी पण आत्म्याला शांत करणारी एक दिव्य कथा. कथेचं नाव आहे अवधूताची राख आणि भटक्या संतांची लीला. नाफाच्या पर्वतांच्या कडेकपारीवर एक छोटंसं खेडं होतं, कनकरा. खेड्यातल्या लोकांचं जीवन साधं, पण चिंता मात्र फार. वर्षानुवर्षे दुष्काळ होता. गावात पाणी नव्हतं, जनावरं मरत होती आणि लोकांचं मन देवावरून उठू लागलं होतं. एका दुपारी गावात एक अवधूत आला. अंगावर चिडकांड्या, कमरेला फक्त कापड, केस झुलत होते आणि अंगभर राख. डोळे मात्र विलक्षण तेजस्वी. तो गावातल्या विहिरीजवळ बसला, शांत. गावकरी त्याला पाहून हसू लागले. अरे हा कोण भिकारी बाबा, याच्यामुळे काय पाऊस पडणार आहे का? पण गावातली एक म्हातारी भवानी काकू त्याच्या पायाशी बसली. तिने विचारलं, बाबा, गावाचं दुःख काही संपत नाही, पाण्यासाठी रडतोय आम्ही, तुम्ही काही सांगू शकाल का? अवधूताने फक्त हलकसं हसला. त्याने विहिरीच्या कडेला बसून मुठभर राख उचलली आणि म्हणाला, भक्तीची उणीव झाल्यास निसर्गही शांत होतो. जिथे नाथांचे नाम नाही तिथे अनादीची कृपा कशी उतरेल? हे बोलून त्याने राख विहिरीत टाकली. भवानी काकू घाबरली. अहो बाबा, ही राख का टाकली? विहीर आधीच सुकली आहे. अवधूत शांत. त्याने दोन्ही हात वर केले आणि म्हणाला, अद्भुत नाथांची कृपा असेल तर निर्जलातही जल प्रकटते. क्षणभरातून विहिरीतून गुळगुळ आवाज आला. लोक पळत आले. विहिरीचा तळ काळ्या अंधारात चमकला आणि अचानक ती विहीर थंड पाण्याने भरू लागली. गावकरी थक्क, कोणी काय बोलू शकत नव्हतं.
गावात आनंद, पण अवधूत गायब. गावकरी नतमस्तक होण्यासाठी वळले, पण अवधूत तिथे नव्हताच. फक्त एक राखेची पट्टी आणि खाली लिहिलेली ओळ, नाथांची सेवा करा, नाथांचे नाम धरा, तुम्हाला सर्व संकटातून मी बाहेर काढेन. गहनीनाथ अवधूत. गावकरी समजले, तो कोणी साधा फकीर नव्हता. तो नवनाथांपैकीच एक अवधूत होता, जो गावाचं पाप ताप झटकून गेला होता. त्या दिवसानंतर कनकरा गावात कधीच दुष्काळ आला नाही. लोक रोज संध्याकाळी नवनाथांचं नामस्मरण करू लागले. गाव शांत, सुखी आणि समृद्ध झालं. जय श्री Navnath Maharaj की जय, श्री गहनीनाथ महाराज की जय, अवधूतनाथ महाराज की. बघा मित्र हो, नवनाथ अवधूत कुठेही कधीही कोणत्याही रूपात भेटू शकतात. फक्त मनामध्ये भक्ती, नम्रता आणि श्रद्धा असेल तर संकटाचा पर्वतही राखेसारखा उडून जातो. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय नवनाथ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.